सेवागिरी महाराजांच्या चरणी आपल्याला गुलाल भेटावं आणि आपण त्या ठिकाणी भेट देऊन त्याचे दर्शन घेऊन यावं, हीच एक मनापासून इच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आज पुसेगावच्या मैदानावरती गटपास आहे, सेमीसाठी गेलेली गाडी या कुठली काय जाणून घेण्याचा योग आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आला आहे. तुम्हा सर्वांचं Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो आणि ही मुलाखत सुरुवात करतो. सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नाव परमेश्वर माने.
गाव?
Pandharpur, Ropade Pandharpur.
लाडक्या बैलाचं नाव काय?
Bullet, Pandharpur express bullet.
Bullet म्हणजे कसं नाव ठेवले?
नाव म्हणजे असंच सगळ्याच्या तोंडात एक शब्द आला, ह्याचं नाव बुलेट ठेवायचं म्हणून, आणि बुलेटच चालली होती तिथनं, त्यामुळं ते बुलेटच नाव ठेवलं.
आज मोठी मोठी बैल आहे, म्हणजे हे जे अंग बघितलं तर सर्वसामान्य आहे माझ्यासारखं.
सर्वसामान्य म्हणजे आदत आहे आणखी.
काय हा आदत आहे.
आदत आहे, वासरू आदत आहे.
मोठ्या मोठ्या बैल आज गटपास देखील त्यांना गावलं नाही, पण हे न केलं, काय सांगाल?
वासरू तसं आम्ही कुठल्याही मैदानात जाऊ द्या, कधी रिकाम माघारी कधी आम्हाला येऊ दिलं नाही. प्रत्येक मैदानात गटपास तर 100% असतोच, आणि सेमीत काहीतरी बैल इकडं तिकडं होण्यात काहीतरी टाकाटाकी थोडंसं इकडं तिकडं होतंच, पण प्रत्येक मैदानात गट काढतो. 30-35 मैदान आहेत, त्यात कमीत कमी 27-28 गटपास आहेत.
आत्ता कितव्या गटामध्ये हा पळाला काय सांगताय?
77 गटात पळालो.
77व्या गटामध्ये पहिला किती गाड्या पळ्या होत्या?
12 गाड्या, 12 5 नंबर तासावर पळलो आम्ही.
5 नंबरला 12 गाड्या पळाल्या.
हां, 12 गाड्या पळ.
12मध्ये तुम्ही पहिला आला,
हां, 12मध्ये पहिला आला.
कसं वाटतंय आता? एक पाऊल माग आहे तुम्ही गुलालाच्या,
गुलालाच्या मागं म्हणजे ह्या वस्तूवर विश्वास आहे आपला, त्यामुळं आपण आता ओपनला येतोय, म्हणजे पुसेगाव हिंद केसरी एवढ्या माना मैदानाला आदत वासरू घेऊन येतोय, म्हणजे काहीतरी ह्याच्यावर विश्वास असल्याशिवाय येतोय.
म्हणजे गुलाल पडला म्हणूनच आता जाहीर आहे.
एवढा खर्च करून हां, गुलाल पडला म्हणूनच जाहीर, त्याचा काय विषय नाही.
तर आजचा पायरा कोणासोबत होता काय सांगताय?
आजचा पायरा होता निमसोडचं कॅप्टन म्हणून आहे, ते पण आदतच वासरू आहे.
दोन्ही आदत
आदतनंच आज गटपास केला.
आदत आदतचा पायरा कुणी केला काय सांगताय?
आमचं ड्रायव्हर आहेत, बाला ड्रायव्हर नेवऱ्याचं.
आहेत का तिथं?
नाही ड्रायव्हर नाही तर खाली गाडी आणा गेलं तर ड्रायव्हर म्हणलं वासरं दोन्ही एकच हे ना पळते ती, करू नियोजन.
बर. हां
मग म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग 2-3 पैरं होतं मोठ्यातलं बी म्हणजे बऱ्यापैकी.
हां.
मग म्हणलं ठीक आहे म्हणलं, आपल्या आदत आदतची बाला ड्रायव्हर त्यांची बी गाडी हाणतात, मग घरची गाडी म्हणूनच आज ती गाडी हाणली आदत आदतची.
ह्याच्या अगोदर कुठली गाडी अशी पळवलेली का मैदानावरती?
म्हणजे आदत आदत काय आदत आदत नाही कधी पळालो, फक्त एवढं की ओपनच्या मैदानात 4 गुलाल आहेत वासराचं.
हां, 4.
हां, ओपनच्या मैदानात खाली पीरसाहेब यात्रेनिमित्त परित्याला एक मैदान असतं, त्या परित्या मैदानात 4 नंबर केला.
कुठल्या कुठल्या?
गोटीच्या मैदानाला तिथंच म्हसोबा देवस्थानचं काहीतरी यात्रेनिमित्त मैदान असतं, त्या मैदानात 5 नंबर केलता. तिथं होळीच्या गावाला 4 नंबर केलता. आणि ओपनच्याच मैदानात जास्त गुलाल आहे त्याचं. आणि सिद्धेश्वर कुरुलीला आदतमध्ये 2 नंबर झालता. आता
आता ह्याचं वय किती काय सांगताय? आदत आहे पण
वय 22 महिन्याचा वासरू आहे, 21 ते 22 महिन्याचा वासरू आहे.
21 ते 22 महिन्याच्या वासरानं आज पुसेगावचं हिंद केसरी मैदान 77व्या गटामध्ये पहिला क्रमांक काढलेला आहे. आणि तो जो दुसरा आदत आहे तो किती वर्षाचा आहे काय?
त्याची काय कल्पना नाही आपल्याला.
तरी एका अंदाजे किती वय असेल?
अंदाज म्हणजे ह्याच्यापेक्षा ते म्हणजे 3 वर्षाचा कंप्लीट असेल ती,
प्लस मायनस धरूया थोडंफार.
थोडा कमी असेल. हां,
तर जाणून घेऊया आपण काय सांगताय वासराविषयी.
वासराचं काय नाही, वासरू एक नंबर आहे.
हां
जिथं जाईल तिथे गट पास करते.
हां.
सुट्टी मेकरच्या हे किंवा ड्रायव्हरच्या हिशोबानं चालते वासरू, काय अडचण नाही.
वासरू खरेदी का घरचं या?
नाही नाही, खरेदी केलेलं वासरू आहे.
कुठली खरेदी ही?
खरसुंडी या बाजारात, खरसुंडी या बाजारातली खरेदी आहे.
खरसुंडी आहे बाबा.
किती खरेदी, किती रकमेची खरेदी केली ती?
36,000 खरेदी आहे.
36,000 रुपयाची ही खरेदी हिंद केसरीला आज मानकरी होते. काय बघून ह्याची खरेदी केली होती?
काय असं कल्पना नव्हती की आपल्याला बैलगाडा शर्यत म्हणजे हा नाद जोपासायचा आहे, पण वासराचा बांधा बिंदा असा योग्य वाटला. आजचा बाजार बघायला आलतो नुकतंच, मग वासरू योग्य वाटलं, मग सगळ्यांचंच नियोजन झालं. आमच्या टीमचं म्हणणं आली वासरू घेऊया, मग काहीच विचार न करता ही वासरू घेतला आपण तिथं.
डोळं झाकलं आणि घेतलं.
हां, वासरू बिनधास्त.
असं वाटतंय का 36,000 फिटल्या ते किंवा काय?
36,000 पहिल्या मैदानात पहिलाच गुलाल घेतलाय, त्यावेळेसच फिटलं होतं, त्यामुळं काय विषय वाटत नाही वासराचा. पहिल्याच मैदानात पहिला गटपास केलता, त्यावेळेसच पैसे भेटलं होतं, त्याचं काय नाही.
म्हणजे आता काय विषय,
हां, अपेक्षा काय नाही.
तुम्हाला काय वाटते?
काय एकदम एक नंबर वासरू आहे ना बुलेट. हो.
गटपास झाले एवढे, आत्ता किती बैल आले असतील ह्या हिंद केसरी पुसेगावच्या मैदानावर?
हिंद केसरी पुसेगावच्या मैदानाला कमीत कमी 1200 बैलगाडी आल्यात.
गाड्या पळणार आहेत 1199 गाड्या पळणार आहेत त्या.
हां हां.
तर आत्ता ह्या ठिकाणी किती पळाले ते?
आत्ता इथं 700 नाही, 800 गाडी पळाली.
700 800 म्हणायला लागले, 77, हां,
800 म्हणजे 80 गट झाला म्हणायचं.
80 गाडी पळाली. हां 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 हां.
12. तर बैलाविषयी काय सांगताय?
850 म्हणा, 750.
तुमचं नाव सांगा परत तुम्ही.
बालाजी नवनाथ माने.
माने.
हां.
बैलाविषयी काय सांगाल, कसं आहे काय?
बैल काय एकदम एकदम टॉपमध्ये बैल आहे. बैलाच काय सांगायसारखं नाही.
अजून अशी बैल किती आहेत आपल्याकडे?
अजून अशी आहेत की 2-3 बैल आहेत.
2-3. काय नाव आहे त्याचे?
एकाचं फायर आहे, फायर फायर म्हणून आहे.
हां, फायर.
हां.
दुसरा
तर दुसरं ही आहे काय काय.
फायर आहे, मुंगळा आहे, परत दुसरा छोटा बुलेट एक आहे दावणीला.
ते पण दोन्ही आणलेत काय? हात एक आणलाय?
नाही नाही, हा एकच आणला आहे. हां, फायरनं आता दात लावला आहे, दुसरा झाला आहे तो. आणि दुसरा बुलेट म्हणून आहे, ते आता म्हणजे काढणार आहे मैदानात थोड्याच दिवसात मैदान.
मित्रांनो, जाणून घेऊया, इथं बसलेले देखील आहेत. तर काय सांगताय आत्ता बुलेट विषयी?
बुलेटविषयी काय सांगायचं, आम्हाला गेल्या वर्षीच फक्त ह्या मैदानात बघायला नंतर नाद लागलेला, त्यानंतर आम्ही गेल्यानंतर खरेदी केलता आणि त्याने काय आमच्या काय इच्छा आहे ते संपूर्ण पूर्ण केल्यात.
हां. हं. हं.
हां
तर ह्याच्या अगोदर म्हणजे आता हिंद केसरी होतो या, एक पाऊल माग या, जेव्हा आपण म्हणतो पुढचं पाऊल त्यानं आता टाकलेलं आहे, एक पाऊल माग येतो गुलालाला, काय वाटते?
हां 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 पाऊल टाकलेलं आहे. नाही, आमच्या जर नशिबात असेल, त्याच्या नशिबात असेल तर आम्ही 100% हिंद केसरी हो.
हां,
हां.
तुम्हाला काय वाटतंय?
आता ह्या मैदानात तर गट पास केलेला आहे.
हां.
आता फायनलला सुद्धा गाडी 100% राहू शकते.
हं.
कारण की एक दीड छकड्याचं तर अंतरानं गाडी पळत होती स्टार्टिंगलाच गाडी. हां.
ह्याचा पायरा किती दिवसापूर्वी झालाय काय सांगताय?
नाही नाही, लगे पायरा झाला ह्याचा.
हां
एक 2-3 दिवसात ड्रायव्हर म्हणले
परवा दिवशी.
हां
पायरा लगेच झाला. ड्रायव्हर म्हणले 2 दिवसा अगोदर घेऊन या, आम्ही आलो घेऊन.
हां.
सगळं ड्रायव्हर नियोजन करतात, मालक आहेत, मालक करतात नियोजन.
हां, मालक कुठं ह्याच्यात?
हां, हे एक मालक आहे आणि हे एक मालक आहे.
एक 2 मिनटं मालकांना घेऊया. चांगला हिंद केसरी आज तुम्हाला ह्यो मान एक पाऊल माग आहे, तुम्ही काय वाटतंय?
एक पाऊल माग आहे. हे हाय ओपनचं मैदान आणि मानाचं मैदान आहे.
हम्म, हम्म,
ह्या मानाच्या मैदानात भली भली गटपास होत नाही ते, पण आपण आदत आदतची गाडी जुळवून गटपास झालेला आहे.
हम्म, हम्म,
सेमीला बघू, 100% यश येईल. गुलालाची तर अपेक्षा सगळ्यालाच आहे.
हम्म,
100% यश येईल आणि ह्याच्यावर विश्वास आहे. मी जर गाडी जर व्यवस्थित सुट्टी, ड्रायव्हर सगळं व्यवस्थित झालं तर हे माघारी नाही जाऊ देणार, गुलालाच घेऊन जाऊ देणार.
हम्म. आदत आदतची एवढी मोठं मैदान आहे या, गुलाल आपल्याला मिळावा कुठेतरी आपल्या ह्याच्यावरती रंगून आपण बाहेर निघावं ही अपेक्षा प्रत्येकाची असते.
काय काय होतंय
पण ह्याच्यात तुम्ही फक्त आदत आदतच का नियोजन केलं असं मला
ह्याच्यात, काय होतंय माहिती का, मोठ्या बैलवाल्यांना जर फोन केला आपण तर त्याने 40,000 50,000 वायद्या, लाख रुपये वायद्या, 70,000 टाका, स्कॅनर टाकतो.
हम्म, हम्म, हम्म,
मग या अशा गोष्टी घडते त्या. मग आपण आहे गरीब, आपली काय परिस्थिती नाही वायद्याची, वासरूमच पळते म्हणा.
हम्म, हम्म,
पण मोठ्या जे बैलवाले आहेत त्यांना वाटतं की वायदे घेऊनच पळावं.
हम्म,
मग आपल्याला कसं आहे आता मस्त म्हणजे पळतंय वासरू म्हणा, पण आपली परिस्थिती नाही की जेणेकरून वायदे देऊन पळावं.
हम्म.
म्हणजे वायदी द्यायला नको म्हणून तुम्ही ही दोन्ही आदत आदत पळावली आणि या ठिकाणी गुलालाला एक पाऊल माग या.
हां,
तर मित्रांनो, आपण देखील अशा प्रकारचं एक नियोजन आयोजित केलं पाहिजे किंवा आखलं पाहिजे किंवा ह्या नियोजनाचा कुठंतरी थोडाफार ही घेतला पाहिजे सल्ला वगैरे, असं थोडंफार माझं मत आहे की भेळी पैसे वगैरे देण्यापेक्षा किंवा वायदी देण्यापेक्षा.
काय झालं, ह्या क्षेत्राला एक व्यसन लागलं आहे, वायदी मोठा किडा लागला आहे.
वायदी
हे काय होतं आहे, टॉपची जे 10 बैल आहे ती 10-20 बैल, ह्या टॉपच्या 10 बैलात जर पायरा नाही झाला तर तुमचा गुलालात तुम्ही नाही, आणि त्या बैला संघ पायरा झाला तर तुम्ही 100% गुलालात राहताय.
रिवर्स
आणि त्या बैलात जर पळायचं म्हणाल तर तुम्हाला पैशाशिवाय म्हणजे ही गरिबांचं क्षेत्र तर अजिबात राहिलं नाही.
पर्याय नाही.
ह्या क्षेत्रात सगळं पैशावरच ही क्षेत्र चालतंय.
आत्ता ह्याच्या मागं बुलेटच्या मागं किती लोक आहेत, ही टीम किती आहे?
आम्ही 25-30 जण आहे. 2 गाड्या मागून बुलेट गेलाय मैदानाला म्हणल्यावर 2 गाड्या पाठीमागून आल्या त्या बुलेट बघायसाठी <laughs> बघायला.
बघायला गाड्या म्हणजे काय पिकअप आलेत का?
नाही, एक इर्टिगा आणि एक क्लोजर आली.
बर,
हां, मागणं पदर पैसे पोराने खर्चून मागणं आले ते, का तर बुलेट मैदानाला गेलाय म्हणल्यावर हिंद केसरीच्या.
आज काय नियोजन असेल बाबा की गुलाल झाल्यानंतर काय?
गुलाल झाल्यानंतर आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेस गुलाल झाल्यानंतर त्याला एका देवाचं दर्शन, आम्ही त्याला पूर्ण देवांचं दर्शन करून दिलेलं आहे. आमचं म्हणजे आमच्या आमच्या मनात एक स्वप्न असतं की बाबा ज्या दिवशी गुलाल होईल त्या दिवशी आम्ही जाताना कुठल्या ना कुठल्या देवाचं, आज सेवागिरी महाराजांचं दर्शन घेऊनच जाऊ.
गुलाल भेटले तर नक्कीच ही मित्रांनो अपेक्षा पूर्ण हो आणि वेळात वेळ काढून आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती तुम्ही सर्वांनी वेळात वेळात वेळ काढून या ठिकाणी मुलाखत दिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचं.
गुलाल भेटला.
गाव कुठलं आपलं?
पंढरपूर रोपळे.
पंढरपूर रोपळे या ठिकाणी.
आमच्या भागात नाद ही कसला नाही बैलगाड्याचा. आमच्या गावात आत्ता गेल्या वर्षी पुसेगावला आम्ही मैदान बघायला आलतो, त्यानंतर वासरू घेतलं. एक वर्ष झालं, गेल्या वर्षी मैदान काय असतं आणि काय मान आहे ह्या पुसेगावचा ती बघून यंदा वासरू त्या मैदानासाठी सज्ज केले.
36,000चं वासरू हे घेतले म्हणले मगाशी, तर
हे दत्ता पाटील आहेत का हे पाखरेचे मालक, दत्ता पाटील पाखरेचे मालक, आता मध्ये झऱ्याची विक्री झालेली, त्यांचे जोडीदार आहेत गणेश माळे म्हणून, त्यांच्या बसली ही वासरू आहे.
काय बघून घेतलं होतं ह्याला? काय
वासरात वेगळं पण आहे, ठाकूरकी शांत उभा संयम आहे. हे वासरा हे देखूनपणा बघा तुम्ही, वासराची आता उंची बघा, आदत आहे आज हे 22-23 महिन्याचं वासरू आहे, आज आपल्या टकोऱ्यापेक्षा जास्त उंचीच आहे.
टॉपला पडलं एवढंच मग एक मानावं लागेल त्याला मस्त मध्ये एवढ्या बैलात तो पळाला म्हणजे.
हां हां, मानलं. वासराचा आदतमध्ये 8-9 गुलाला आहेत आता. कमीत कमी 20 गटपास आहेत. पण सेमीला बैलामुळं ह्याच्यामुळं वासरू कधीच कुठल्याच बैलाला कमी पळालं नाही.
एक थोडक्यात जाता जाता एक प्रश्न विचारतो लास्ट आणि ही मुलाखत संपल्यास जाहीर करतो. तुमच्या आठवणीतलं एक हृदयातलं असं कुठलं मैदान आहे की ह्याचं की आता तुम्हाला सांगायचे?
हुन्नरमध्ये तिकडं काय नाद नाही बैलगाडी शर्यतचा. हुन्नरला मैदान घेतलेलं होतं. ओपनच्या मैदानात एक नंबर गाडीला पहिल्यांदा वासरानं म्हणजे सामना केला होता. आम्हाला दिली नाही गाडी, पण एक नंबर ज्या गाडीनं केला त्या गाडीला वासरानं आदत असताना सामना केला ओपनच्या. आणि आतापर्यंत आम्ही ओपनला जास्त पळतोय, आदतला कमी पळतोय, पण ओपनला जास्त पळतोय. कारण वासराची कवतच आहे ओपनला पळायचं की. दिसायला असं शांत वाटतंय ते वासरू, असं काय हालचाल करणार नाही, शांत काय पण करणार, असं शांत आहे. पण हां, पूर्ण शांत.
घरी पण असंच असतो का?
बायका सोडते त्या, हे सगळं घरच्यांनी. बारक्या लेकरू जरी हे कुठं बी अंगावर बसलं काय केलं तरी पण अजिबात वासरू थोडंसुद्धा हालत नाही किंवा मारत नाही, काय नाही, शांत, पूर्ण शांत.
खूप छान. तुम्हाला गटपासच्या शुभेच्छा, सेमीसाठी देखील शुभेच्छा आणि गुलाल तुमच्या कपाळी लागो ही जी एक सदिच्छा सेवागिरी महाराजांच्या चरणी आपल्याला गुलाल भेटावं आणि आपण त्या ठिकाणी भेट देऊन त्याचे दर्शन घेऊन यावं हीच एक मनापासून इच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती आपली मुलाखत संपल्यास जाहीर करतो. धन्यवाद.